नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, खूप लोक विचारत होती की आपला बाजी कुठे आहे, बाजी कुठे आहे, कशी आहे तब्येत. तर फायनली बाजी रिपेअर झालेला आहे, एकदम रिकवर झालेला आहे आणि शरीरासाठी पण सज्ज आहे. तर आज बाजीचा फेरा टाकणार आहोत आणि बाजी पण आले आहे. तर चला दाखवतो तुम्हाला बाजीला कशी हाईट झाली आणि कशी फिटनेस आहे. तर आता थोड्याच वेळानंतर फेरे पण टाकणार आहेत.
दोन्ही सारखे
मग मित्रांनो, उतरलेला बाजी,
मला बाजीचा नक्की फेरा बनवलाय.
हाईट बघ कसली आली बाजीची.
बाजी त्याच्यानंतर त्याचं नाव नाव बाजी असं.
शुभम दादा, गौरव दादा आणि संपूर्ण टीम आहे आणि सोबत असणार आहे आज दबंग. फिटनेस बघा मित्रांनो दबंगची, कसला भारी दिसतंय दबंग पण.
आवाज केला त्यांनी.
दे इकडे तो कासरा थांब पाठीमागे फेकतो.
पाठीमागं पे.
दे सर.
दबंग हो.
मित्रांनो फिटनेस आणि हाईट बघा बाजीची कशी भारी झाली आहे आणि सोबत असणार आहे आज दबंग.
तो कासरा नीट कर शुभ्या.
आजचा तुफानी फेरा टाकायचा आहे.
शुभम काय आकार शुभम म्हणशील का बाजीला?
हो मांडेल ना.
चल मी बाय बंगला सोड.
मग दबंगला मांडा कोण आहे दुसरा?
पायाचा कासरा सोड.
मित्रांनो, दबंग आणि बाजी एक तुफानी फेरा आज दिसत नाही आट्यामध्ये आपल्याला बघायला भेटेल.
पिवसा जोडून कासा सोड ना तिकडे काही. हे का
तो बघ तो उड्या मारतो लगेच नटकून बांधून घ्यायला ते
मित्रांनो फिटनेस बघा किती भारी झाली.
नको नदबी चल.
काठी देते.
ए, फक्त ए तू इथं पुढे जा, बाजी के साईड में काय.
तर मित्रांनो लगेच आता मांडणार आहेत आणि आता आपण जाणार आहोत पुढच्या साईडला फेरा रिकवर फेरा कवर करण्यासाठी.
मी मध्ये जातो, कोपऱ्यावर जा,
हां,
पलत जायला लागेल.
तर मित्रांनो लगेच आता मांडणार आहेत.
मित्रांनो, आता झाले ऑलमोस्ट मांडून आणि बाजी सर्व आहे.
तर मित्रांनो सज्ज आहे बाजी आणि दबंग तुफानी फेऱ्यासाठी आणि जो जास्त पळेल त्याला बोकड ठेवलेले आहे. बघा किती सारे बोकड आलेले आहेत.
भाई माझ्यातर्फे ब्रोकर ब्रोकर
मित्रांनो बाजी येतोय बघा, परत एकदा सोडायचा आहे फेरा, कारण का साईडनं बैल पळाला होता. गौरव दादा, शुभम दादा आलेले आहेत. बाजीची हाईट आणि मसल बघा कशी झाली, एकदम भारी फिटनेस झाली बाजीची,
अरे पण भाऊ यो बाहेर जाईल ना आता पब्लिक ना.
अग्रेसिव्ह आहे एकदम. बघा बाजी कशी हाईट झाली बघा बाई बाजीची.
बरं आहे.
बसायला कुठं मोबाईल ना कुठं
हो ना,
नक्कीच झाले असे मोबाईल फेरा झाला.
गाडी गाडी आली ती बॅरिकेड
तरी कंट्रोल करून घेतलेली दबरी.
बघत होता यायला.
अरे लमते का रे हो?
नंतर तो बी चोला सीधा भेटला ना त्याला.
नाही नाही त्याला पलाच. तर मित्रांनो परत घेऊन गेलेत आणि बघा संध्याकाळचं वातावरण झालंय आणि तिकडनं सोडतायत. मित्रांनो तुफानी फेरा सुटलेला बाजीचा.
मित्रांनो आलेला आहे.
मित्रांनो बघा समोरून झालेला बाजी आणि सोबत आहे दबंग. आज जो तुफानी फेरा पडला दबंगच्या सोबत, मग अत्यंत सुंदर असं बैल. आणि इकडनं येतो सर्वांचा लाडका बाजी. मित्रांनो बघा हाईट कशी झाली बाजीची, बघा हाईट बघा आणि बॉडी पण बघा कशी पिलदार एकदम. दबंग चढला.
दोन दोन मिनिटं बांध, थांब जरा.
बांधू का याला?
हाईट बघा मित्रांनो आणि बॉ कसली झाली तब्येत एकदम.
दादाचा फोन आहे सर.
मित्रांनो तब्येत बघा कसली भारी झाली बाजीची.
हा दादा.
बाजीगर सबसे अलग.
हो, झाला झाला, मस्त पळाला. हा, पळाला.
तो बघत तिरका कानकत्र्या कानकत्र्या बघत तिरका हो.
हो, चांगला पळा भाऊ, सेम पळतो. हम्म.
कासऱ्या पाय गुतला असता.
हो, पाठवतो.
भाऊ कासऱ्या खूप बला लागतो.
हा,
मित्रांनो खूप जण विचारत होती बाजी कुठे आहे? बघा तुमच्या समोर आहे बाजी.
मग मागाशी कोणी पकडलेली?
कान बघा एक तुम्हाला सर्वांना हाय हॅलो करतोय.
एक नंबर आला का सरांचा?
हे धावते लाग.
येस साईडला पलाचा आम्हाला.
काय सरांचा आला अजून दोन तीन नंबर
मित्रांनो तब्येत एकदम ओके झाली आता बाजीची आणि तुफानी फेरा आताच बघितला असेल
त्याने अंडी फेकली.
कडवला असेल बैल.
तुम्ही.
मल्हार इंडकला ना, मल्हार इंडकला बघा तुला
हो.
ए कुशेगावच्या याला अंडी.